अठरा वर्ष विद्यार्थी अपघात व पंचवीस हजार दंड. विद्यार्थ्यांच्या अपघातानंतर वाहतूक शाखा ॲक्शन मोडवर. अठरा वर्षाखालील विद्यार्थ्यांना वाहन देऊ नका, पोलीस निरीक्षक विलास पाटील. शहरात अल्पवयीन विद्यार्थ्यांच्या दुचाकी वापरामुळे वाढत्या अपघातावर नियंत्रण आणण्यासाठी वाहतूक पोलिसांनी धडक मोहीम सुरू केली आहे. अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या विद्यार्थ्यांना पन्नास सीसी पेक्षा जास्त क्षमतेची दुचाकी चालवता येणार नाही. नियम मोडल्यास पंचवीस हजारांचा दंड व अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत परवाना मिळणार नाही. शुक्रवारी रामनगर परिसरामध्ये पंधरा वर्षीय विद्यार्थ्यांचा ई बाईक अपघातात मृत्यू झालाय, तर दुसरा गंभीर जखमी झाल्याच्या घटनेनंतर ही कारवाई सुरू झाली. आतापर्यंत बावन्न अल्पवयीन विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल करून त्रेपन्न हजारांचा दंड वसूल करण्यात आलाय. खासगी शिकवणी व महाविद्यालयाबाहेर विशेष मोहीम राबवली जाणार असून नियमभंग करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबतच त्यांना वाहन देणाऱ्या पालकांवरही कठोर कारवाई होईल, असा इशारा वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक विलास पाटील यांनी दिला आहे. Jansangramnews wardha.